माझी कोणती होती?
हा.
सुपरघाट.
हा.
चार पाच फवारे दिले, पण तिनं काही ताकद दाखवली नाही त्या फवाऱ्यानं.
हा. हा.
तुमच्याकडे आलो.
हा.
तुमच्याकडून मी ना म्हटलं तुमच्या हिशोबानं हे नेला.
फवारा.
फवाराचा औषध सर्व.
कशावर?
पराठीवर.
पराठीवर.
पराठी फवारल्यानंतर एवढी म्हणजे व्यवस्थित झाली की तुम्हाला काय सांगा. ते 2 एकर आणि फक्याने केलं तुम्ही 2 एकर.
काय काय बदल झाले पराठीत?
पराठीत म्हणजे त्याला बिलकुल फुलं पात्या आणि ते गळणं थांबलंच बिलकुल.
वा, एवढा चांगला रिझल्ट आला.
हो, तर मी मग नंतर हरभरी माझ्या मुलाला मी पाठवलं इथं की जाय गड्या.
हा. हा.
तो इथं आला पण तुम्ही हजर नव्हते.
बर.
मुलगा आता कोणीतरी
बर बर पण पराठीवर घेतला, तुम्हाला रिझल्ट चांगला आला.
हा, एकदम.
म्हणून आता डबल आले तुम्ही.
मी आता ते चिठ्ठी कायम ठेवून दिली घरी.
वा, वा.
म्हटलं पुढच्या वर्षी पराठी पेरली पासून सुरुवात करू पहिल्या फवाऱ्यापासून.
हा.
हा शेवटचा फवारा त्याला लागून यायच्याकडून. पण आता पुढच्या वर्षी सुरुवात पासून
म्हणजे चिठ्ठी जपून ठेवली तुम्ही आता.
चिठ्ठी जपून ठेवली.
एक वर्षभर ठेवणार.
हा, अवघड केली म्हणजे पहिले तुमच्याकडे आता.
वा वा वा. चला चला, एवढा चांगला रिझल्ट आला.
हा, एवढा.
धन्यवाद, धन्यवाद.
औषधी घरी नेली ना, समोर आला, म्हणे हे काय आणलं इतकं मोठं, आता काही काम नाही याचं. म्हटलं ते तू याकडंच राहू दे, तू कोणतं
घे म्हणा रिझल्ट एक. मग रिझल्ट आल्यावर त्याला सांगितलं का?
आता सांगितलं त्याला, मला नाही काळीवर बोंड आहे. म्हटलं 15 क्विंटल झाला मला याच्यामध्ये.
अरे वा वा, 15 क्विंटल झाला एकरी एकरी.